गाईज, या लेक्चरमध्ये आपण Raj Service Center ही जी कंपनी आहे याची बॅलन्स शीट टॅली करणार आहोत. म्हणजेच आता एक गोष्ट आपल्याला शिकायला भेटेल की ऑडिट कसं करायचं, म्हणजेच या कंपनीमध्ये चेकअप कसं करायचं की काही चुकलं आपल्या कंपनीमध्ये, चुका जर झाल्या तर तुम्ही स्वतः सॉल्व कसं करायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे. पहा, लास्ट लेक्चरमध्ये दिल्याप्रमाणे जर ज्याची ज्याची बॅलन्स शीट जर प्रॉपर आलेली आहे, ठीक आहे, त्याला हे परत हे लेक्चर पाहण्याची गरज नाही. ज्याची बॅलन्स शीट 1799 जर आलेली असेल त्यांनी, आणि ज्यांना खरंच हे या आधीचं लेक्चर जे प्रॉब्लेम नंबर 3 आहे जे समजलं नाही आहे किंवा त्यांची बॅलन्स शीट आलेली नाही आहे, त्यांनी हे लेक्चर पूर्ण पाहायचं आहे. ओके, चला Raj Service Center नावाने आपण एक कंपनी बनवूया. पहा, मी इथं एज्युकेशनल मोडमध्ये जातोय. पहा, टॅली ओपन केल्याच्या नंतर आणि इथं कंपनीवर जाऊन इथं क्रिएट कंपनी बनवतोय. पहा, आता क्रिएट कंपनी आणि इथं स्टेट महाराष्ट्र घ्यायचं आहे तुम्ही, कंट्रोल ए सेव्ह, आणि इथं एंटर एंटरसुद्धा करू शकता. मी जस्ट कंट्रोल होल्ड करून ए प्रेस करतोय. पहा, चला इथं आल्याच्या नंतर राज सर्व्हिस सेंटरनं बिझनेस स्टार्ट केली आणि बिझनेसमध्ये किती 15 लाख गुंतवले. ऑब्वियसली ही रिसिप्टमध्ये एंट्री येणार आहे. तर वाउचर्समध्ये जाऊया आणि जो फर्स्ट टाईम हा व्हिडिओ पाहत असेल आपल्या ग्रुपमध्ये तर त्यांनी 1-2 नंबरचे जे प्रॉब्लेम आहे ते पहिले करा, म्हणजेच ह्या लवकर समजून जाईल तुम्हाला. ओके, चला रिसिप्टमध्ये एंट्री आली आणि इथं क्रिएटमध्ये जाऊन Raj Service Center जो की कॅपिटल आहे बिझनेसचा ओनर, आणि इथं 15 लाख रुपये आपण टाकायचे आहे कॅशमध्ये. आता 15 लाख रुपये कॅश रिसीव झालेली आहे आपल्याकडं, त्यापैकी 7 लाख रुपये आपण आपल्याच बँकेमध्ये टाकतोय. तर बँकेचं नाव इथं तसं दिलेलं नाही आहे, आपण बँक ऑफ इंडिया असं म्हणूया इथं. तर आपण ही एंट्री जेव्हा आपण आपलेच पैसे आपल्याच बँकेमध्ये टाकतो त्याला कॉन्ट्रा एंट्री म्हणतो. कॉन्ट्रा म्हणजेच काय की जेव्हा आपण आपल्या बँकेमध्ये पैसे टाकतो किंवा काढतो आपल्याच ऑफिस यूजसाठी, तर तेव्हाच कॉन्ट्रा एंट्री आपण शिकणार आहोत. या आधीच्या लेक्चरमध्ये झालेलंच आहे. चला, कॅश चालली आपल्याकडनं, 15 लाखापैकी 7 लाख रुपये आपण बँकेमध्ये देतोय आपल्याच बँकेमध्ये, आणि इथं डेबिट कोण होणार, Bank of India. Okay, under the bank account. आणि बँकेची सर्व डिटेल्स टाकायची आहे. जर IFSC code टाकलाय तर बाकीची तुमच्या बँकेची सर्व डिटेल्स इथं येऊन जाईल तुमच्या अकाउंट नंबरनुसार. पण आता आपण डेमो शिकतोय त्यामुळे एंटर एंटर करतोय आणि सेव्ह करतोय. पहा, आणि इथं सुद्धा सेव्ह करतोय. चला नेक्स्ट एंट्री जे की परचेस आहे मशिनरी, पण याचे पैसे आपण चेकने दिलेले आहे 70,000 रुपये, मशिनरी विकत घेतलेली आहे आपण. ओके, सर्व्हिस सेंटर म्हणल्यानं आपण जे बाईक सर्व्हिस सेंटर करणार आहोत त्यासाठी मशिनरी विकत घेतलेली आहे. हे तुम्हाला फील करायचं आहे की आपली कंपनी कशाची आहे, ही सर्व्हिस सेंटर जी जिथं आपण होंडाची बाईक, सुझुकीची बाईक, TVSची बाईक आपण सर्व्हिस करणार आहोत. ओके, ते या कंपनीला पहिले फील करायचे तुम्ही आहे कशाची कंपनी.
तर चला आपण ही जी मशिनरी आहे ती विकत घेऊया आणि याच्यासाठी तुम्हाला पेमेंटमध्ये जायचं आहे. मेक शुअर की इथं पेमेंट ऑप्शन आलेलं आहे आणि इथं या वाउचर्समध्ये डायरेक्टली इथं लेजर्स नसल्यामुळं आपण क्रिएटमध्ये जातो आहे आणि machinery under the fix asset घेतो आहे पहा आणि इथं सेव्ह करतो आहे आणि अमाऊंट टाकतो आहे पहा 70,000 रुपये. आणि बँके थ्रू दिल्यामुळे इथं बँकेची बँक सिलेक्ट करायचं आहे आणि चेक असेल तर चेक, फोनपे असेल तर फोनपे, जसं तुम्ही पेमेंट केलं ते मेथड इथं निवडायचं आहे आणि त्याचा ID वगैरे टाकू शकता किंवा बँकेचं जे BRS होणार आहे तिथं तुम्ही हायलाईट तर होणारच आहे. जस्ट एंटर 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 करून सेव्ह करायचं आहे. चला नेक्स्ट पाहूया फर्निचर जे की कॅशमध्ये आहे आणि ही सुद्धा पेमेंटमध्येच एंट्री आहे. पहा दिलेलं आहे पेमेंट, हो फर्निचरसुद्धा पेमेंटमध्ये. चला आपण जाऊया इथं पेमेंटमध्ये आणि अल्ट सी म्हणजे नवीन लेजर करण्यासाठी अल्ट सी बटन प्रेस करायचं आहे, लेजर क्रिएट होऊन जाईल पहा अंडर the fix asset. चला तर आपल्याला काय करायचं आहे इथं फर्निचर फिक्स ॲसेट आणि ती अमाऊंट टाकायची आहे 60,000ची. ओके ओके चला 60,000 टाकून देऊया इथं. ओके आणि ही कॅशमध्ये आहे बरं का. पेज अप बटन प्रेस करतोय, फर्निचर ही कॅशमध्ये आहे. ओके एंट्री पहिले पाहून घ्यायची आहे तुम्ही कशा पद्धतीने केलेली आहे ती. ओके चला नेक्स्ट आपण पाहूया इथं दुसरी आहे की आपण ही रिसिप्टची एंट्री आहे. हिरो होंडा सर्व्हिस जे चार्ज आहे आपण रिसीव केलेला आहे, तर हिरो होंडा सर्व्हिस चार्ज तुम्ही इथं डायरेक्टली टाईप करायचा आहे बरं का. चला इथं जाऊया आणि इथं रिसिप्टमध्ये जाऊया पहा आणि इथं गेल्याच्या नंतर आपण alt C Hero Honda service charge आणि you know very well direct income घ्यायचा आणि याची थेरीसुद्धा दिलेली आहे मी, what is the direct income आणि इनडायरेक्ट इन्कम. ओके चला इथं अमाऊंट जी आहे ती किती आहे ती पाहूया आपण. अमाऊंट आहे 70,000 रुपये जे की रिसीव केलेली आहे आपण. ओके चला आणि ती कशामध्ये रिसीव केलेली आहे आपण, कॅशमध्येच आहे. इथं चेक वगैरे असं काहीच दिलेलं नाही आहे, तर आपण कॅशच घ्यायची आहे पहा आणि मेक शुअर रिसीव झाली पाहिजेत बरं का वरी. चला दुसरं आहे काय, सुझुकी सर्व्हिस चार्जेस जे की रिसीव केले 80,000चे आणि इथंही कुठलं चेक वगैरे नाही दिलेत, म्हणजेच कशामध्ये येईल सांगा हे डायरेक्ट इन्कम आणि ही अमाऊंट किती आहे 80,000ची. तर मी इथं 80,000 टाकतोय पहा, चुकून 8,000 नका टाकू, जस्ट 80,000 80,000. ओके आणि ही सुद्धा आपली कॅशमध्ये आहे पहा, झाली अमाऊंट रिसिव्ड. ओके आता TVS सर्व्हिस चार्जेस जे आहे, जे आपण रिसीव केलेले आहे कितीमध्ये, चेकमध्ये 1 लाखाचे. चला ते पण घेऊया आपण. अल्ट सी आणि डायरेक्ट इन्कमच घ्यायचं आहे आणि 1 लाख अमाऊंट इथं टाकायची आहे तुम्ही. ओके, आणि ही बँक थ्रू तुम्हाला घ्यायचं आहे. चेक नंबर जर मी नोट्समध्ये दिला असेल तर तो चेक नंबर इथं तुम्हाला काय करायचा आहे, इन्स्टॉलमेंट नंबरच्या तिथं चेक नंबर तुम्हाला टाकायचा आहे. मी एक्झाम्पल टाकलेला आहे इथं, सेव्ह. ओके, चला नोट्समध्ये जाऊया. हे इथं चेक नंबर दिलेला आहे. ओके, जशाच तसं तिथं टाईप करायचं आहे. Bajaj service charges received. Okay, आणि हे सुद्धा चेकमध्येच आहे. आपण चला जाऊया इथं टॅली सॉफ्टवेअरमध्ये. ही पहिली एंट्री सेव्ह करूया आणि अल्ट सी बजाज bike service direct income. Okay, आणि अमाऊंट किती आहे बरं, याची सुद्धा 1 लाख रुपये आहे. ओके, आणि हे बँक थ्रू आपल्याला काय करायचं आहे, द्यायचं आहे. ओके, आता इथं इन्स्टॉलमेंट नंबर म्हणजेच आपला हा चेक नंबर घ्यायचा आहे 533, 50033. ओके, चला आता चेक नंबरसुद्धा टाकू शकता किंवा नॅरेशनमध्ये चेक नंबर, ओके, 50033. आणि हे पण आपण जेव्हा BRS शिकणार आहोत तेव्हा व्हेरीफाय करणार आहोत, त्यामुळं चेक नंबर टाका किंवा नाही टाकले तरी आपल्या बँकेचे ट्रान्झॅक्शन आपल्याला दाखवतील की व किती एंट्री आपण चेकमध्ये झाल्या आणि किती कॅशमध्ये झाल्या. त्यामुळं जेव्हा आपण ऑडिट करणार आहोत त्याचं तेव्हा एकदम प्रॉपर करणार आहोत. सध्या जे 1 आणि 2 नंबरची जी कंपनी आहे ती तुम्हाला प्रॉपर आहे आणि ही तर एकदम लवकर जमून जाईल. Okay, just save. चला नेक्स्ट आहे कुठली, रेंट पेड. आता हे तर जमलंच पाहिजेत लेजर याचं. आता रेंट पेड हे पेमेंटमध्ये आहे पहा, इथं 9 नंबर खाली पेमेंट दिलेलं आहे पहा. रेंट इथं पेमेंटमध्ये जायचं आहे तुम्हाला आणि alt C rent under the indirect expenses. Okay, आणि हे येणार तुमचं कितीचं रेंट आहे ते पाहूया. 8,000चं रेंट आहे. ओके, आणि हे 8,000चं रेंट कॅशमध्ये दिलेलं आहे. चला नेक्स्ट पाहूया. करंट बिल, ज्याला आपण लाईट बिल म्हणतो. ओके, तर करंट बिल आपण पेड करायचं आहे पहा 2,500चं. मी इथं अल्ट सी आणि इथं इनडायरेक्ट एक्सपेन्सेस 2,500 घ्यायचे इथं आणि कॅशमध्ये पेड करायची आहे. चला नेक्स्ट पाहूया. इथं अदर एक्सपेन्सेस म्हणजेच इतर खर्च आहे 5,000चा. ओके, तर इथं alt C indirect expenses other expenses आणि 5,000 इथं घेतलेले आहे कॅशमध्ये. कंट्रोल ए करून कंपनी सेव्ह केली. आता इथे मात्र 12 नंबरचं एक महत्त्वाचं आहे पहा, कॅश विड्रॉ फ्रॉम बँक, म्हणजेच आपल्याच बँकेमधून आपण पैसे काढलेत 25,000 रुपये आणि आपण चेक दिला आणि त्या थ्रू आपण पैसे बँकेतून काढलेले आहेत, जे की चेक आहे 10003 नंबरचा आपला चेक आहे. ओके, चला आपण आपलेच पैसे काढतोय म्हणल्याने इथं एंट्री कशी होणार, आपल्याला कॉन्ट्रामध्ये एंट्री होणार. पहा खालीच दिलेलं आहे मी.
तर सरळ जायचं आहे आपल्याला कॉन्ट्रामध्ये आणि बँकेमधून पैसे काढतोय तर कॅश काय होईल तुमची? डेबिट होईल आणि टाकते वेळेस कॅश काय होईल? ही क्रेडिट होईल. चला, बँकेतून काढतोय म्हणल्यानं बँक डेबिट आणि अमाऊंट आहे 25,000ची आणि आपण इथं चेक नंबर जे आहे 1003 ते इथं टाकायचं आहे पहा जशास तसा. ओके, इन्स्टॉलमेंट नंबरच्या तिथं. आणि कॅशमध्ये पैसे डेबिट झाले, डेबिट झाले म्हणजेच आपल्याकडं आलेत. ऑफिस यूजसाठी हे पैसे काढलेत बँकेमधून. पहा, कॉन्ट्रामध्ये एंट्री केली. चला नेक्स्ट पाहूया. सॅलरी पेड ही एक इनडायरेक्ट एक्सपेन्सेस आहे, पण सॅलरी आपण चेकमध्ये दिलेली आहे. ओके, तर आपण कशामध्ये जायचं? इथं पेमेंटमध्ये जायचं. Alt C, salary under the indirect expenses आणि अमाऊंट किती आहे त्याची? एक 40,000ची आपण सॅलरी दिलेली आहे पहा. ओके, आता फोनपे, गुगल पे, ऑनलाईन बँकिंग भरपूर काही निघलेलं आहे. त्या पद्धतीनं जर घ्यायचं असेल तरी पण तुम्हाला बँकच सिलेक्ट करायचं आहे बरं का. इथं बँक घेतलं आहे आणि इथं enter enter enter. Type of mode मी शिकवणार आहो, त्यामुळं सध्या तरी तुम्ही बँकच सिलेक्ट करा. काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही नक्कीच सांगा. पहा, कुणाच्या मनात कन्फ्युजन नसलं पाहिजेत कुठल्या गोष्टीचं, जेणेकरून समोरच्या येणाऱ्या कंपन्या आपल्याला इझी गोईंगमध्ये आपण शिकणार आहोत. ओके, चला आता यामध्ये कमिशन ही रिसीव केलं आहे म्हणजेच आपल्याकडे पैसे आलेत, गेले नाही आहेत. जसे सॅलरीमध्ये पैसे गेलेत, लाईट बिलमध्ये पैसे आपण दिलेत, एक्सपेन्सेसमध्ये सुद्धा पैसे आपण दिलेत, पण इथं पैसे रिसीव होत आहेत. कशात? कमिशन. कमिशन काय असते? जर कुठली गोष्ट आपण विकण्यामध्ये मदत केली किंवा कुठल्या गोष्टीचा आपल्याला एक अमाऊंट भेटत असेल कंपनीला, जे की आपलं कमिशन असेल, तर त्याला आपण काय म्हणतोय? रिसिप्टमध्ये एंट्री करतोय. 4,000ची ही एंट्री आहे आणि ही एंट्री रिसिप्टमध्ये येणार आहे. पहा ऐका, तर कमिशन ही रिसिप्टमध्ये येणार आहे. 14 नंबरची जी एंट्री आहे, तर आपण ही रिसिप्टमध्ये एंट्री करायची आहे. पहा, आलीवरी receipt, Alt C, commission under the indirect income. Income लक्षात घ्या. ओके, डायरेक्ट आणि इनडायरेक्टचा फरक सांगितलेला आहे मी थेरीमध्ये. तर ती थेरीची जर कुणाजवळ व्हिडिओ आला नसेल तर रिप्लाय करा. हा थेरीचा व्हिडिओसुद्धा डायरेक्ट आणि इनडायरेक्टचा मी देणार आहो. ओके, एंटर एंटर सेव्ह आणि अमाऊंट टाकायची आपल्याला 4,000ची आणि हे पैसे आपले 40 झाले. थांबा, बॅकस्पेस दाबलाय, 4,000. ओके, आणि हे आपल्या बँकेमध्ये जमा झालेले आहेत पहा. ओके, एंटर एंटर सेव्ह. चला नेक्स्ट घेतोय आपण. सांगा काय? कमिशन बँकेमध्ये रिसीव नाही झालंय पहा, आहे का? कमिशन बँकेमध्ये रिसीव नाही झालं तरी पण आपण बँक केली तर आपली एंट्री चुकली. तर आपल्याला पेजअप करून जायचं आहे, बँकेच्या जागी कॅश घ्यायची आहे. ओके, चला मी जातोय टॅलीमध्ये आणि कीबोर्डवर पेज अप नावाचं बटन असेल, जे की पेज अप बटन दाबतोय. जर लॅपटॉपवाले तुम्ही पेज अप जर होत नसेल तर फंक्शन दाबून पेज अप दाबू शकता किंवा डायरेक्टली पण भरपूर लॅपटॉपमध्ये पेज अप बटन होते. तर इथं चुकून मी काय केलं आहे, इथं बँक घेतलेली आहे तर ऑब्विसली कॅश घ्यायची आहे इथं. ओके, एंटर एंटर एंटर. तशाच पद्धतीनं पेज अप जर केलं तर या आधीच्या सर्व एंट्र्या आपण चेक करू शकतो काही चुकलं का म्हणून. ओके, चला, इंटरेस्ट रिसिव्ह फ्रॉम बँक कितीचे, बँकमध्ये रिसिव्ह झाला हा इंटरेस्ट आपल्याला, म्हणजेच आपल्या बँकेच्या ठेवीवर अमाऊंट रिसिव्ह झाला असं आपण समजूया आणि त्याचे 500 रुपये रिसिव्ह झाले, तर ही एंट्रीसुद्धा रिसिप्टमध्येच येणार. तर इथं interest receive under the indirect income आणि अमाऊंट घ्यायची तुम्हाला 500 आणि आपल्याच बँकेमध्ये ते पैसे आले, सॉरी बाईक नाही बँक घेतले, मेक शुअर बँकच घ्या. आणि अशा पद्धतीनं ही एंट्री झाली. आता ही रिसिप्टमध्येच एंट्री होत्या लास्टच्या दोन, पण ही बॅलन्स शीट आली पाहिजेत आणि नाही आली तरी पण काय करायचं हे आपण समजणार आहोत. चला आपण 1799 बॅलन्स शीट आली का हे चेक करूया. मी कीबोर्डवर स्केप दाबतोय आणि इथं बॅलन्स शीटमध्ये जातोय. पहा तर इथं पहा चुकले आणि हे खूपच महत्त्वाचं आहे सर्वांसाठी. पहा 1796 500 आहे, म्हणजेच आता एक गोष्ट आपल्याला शिकायला भेटेल की ऑडिट कसं करायचं, म्हणजेच या कंपनीमध्ये चेकअप कसं करायचं की काही चुकलं आपल्या कंपनीमध्ये. तर चला पाहूया, आपण परत इथे जाऊया. लास्टची एंट्री कितीची आहे सांगा, 500 रुपयाची. तर चला 500 रुपयाची एंट्री झालेली आहे का ते पाहूया. तर इथं वाउचर्समध्ये जायचं आणि कीबोर्डवर पेज अप बटन दाबायचं. रिसिप्ट 500 बरोबर आहे. त्याच्यानंतर 4000चं कमिशन रिसिव्ड आहे. हो, 4000चं कमिशन रिसिव्हसुद्धा आलेलं आहे. चला पेज अप करून सॅलरी पाहूया, 40,000ची आहे का, आणि पेज अप सॅलरीसुद्धा 40,000ची आहे, जे की बँक थ्रू दिलेली आहे. नंतर कॉन्ट्रा एंट्री कितीची आहे, 25,000ची आहे. चला पेज अप करूया, तर कितीची आहे कॉन्ट्रा एंट्री, 25,000ची आणि कॅश डेबिट झालेली आहे बरं का इथं. ओके, चला हे सुद्धा झालेलं आहे, मी बोल्ड करतो याला. नंतर अदर एक्सपेन्सेस 5,000चे जे की पेमेंटमध्ये आहे, पेज अप करतोय पहा 5,000चे पेमेंटमध्ये, अगदी बरोबर, काहीच प्रॉब्लेम नाही. नंतर दिलेलं आहे करंट बिल जे की 2,500चं आहे. ओके, पेमेंटमध्ये एंट्री पेज अप 2,500, इथं चुकलंय पहा. करंट बिल जे की लाईट बिल म्हणतो ज्याला आपण, तर ते कितीच टाकलंय पहा बरं, इथं 25,000 टाकलंय, जे की किती टाकायचं होतं, 2,500च टाकायचं होतं. पहा अशा पद्धतीनं जर काही रॉंग झालं तर हे तुम्हाला लगेच शिकायचं कसं हे पण सांगितलं, जेणेकरून तुम्ही जर काही चुका केल्या तर ते तुम्हाला चेक पण करता आल्या पाहिजेत. ज्या अर्थी तुम्ही कुठल्या कंपनीमध्ये जाता किंवा स्वतः तुमचं जर काही बिझनेस असेल, जर अकाउंट करत असाल तर ह्या पद्धतीनं तुम्हाला चुका तुमच्या सॉल्व करता आल्या पाहिजे की कशा पद्धतीनं तुम्ही काहीतरी रॉंग केलेलं आहे. तर इथं जायचं, एंटर एंटर करून 2,500च इथं टाकायचे आहे. ओके, 2500. एंटर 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 करायचं आणि एंटर एंटर सेव्ह झाले. आता पाहूया सगळे स्केप दाबून बॅलन्स शीटमध्ये. तर आता किती दिलेली आहे बॅलन्स शीट सांगा? 1799 ही बॅलन्स शीट दिलेली आहे. म्हणजेच लक्षात घ्या, जर काही चुकी झाली तरी पण तुम्हाला चेक करता आलं पाहिजे. ओके, चला आता पहा, या आधीच्या कुठल्या याच्यामध्ये चुका नाही होऊ दिल्यात मी, पण याच्यामध्ये दोन ठिकाणी मी चुका केलेल्या आहेत आणि ह्या चुका तुमच्या 100% होणार आहेत. त्यामुळं सर्व चुका जर झाल्या तर तुम्ही स्वतः सॉल्व कसं करायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे. ओके, 1799. आणि इथं पहा, प्रॉफिट अँड लॉस पाहण्याच्या आधी कॅश इन हँड पाहायचं. पहा, 3 म्हणजेच 9,03,500. तर पाहूया इथं अल्ट F1 करतोय किंवा अल्ट F5 press करा तुम्ही, तर तुम्हाला हे डिटेल्स येऊन जाईल. पहा किती, 3,09,500. आणि बँकेमध्ये किती आहेत आपले? 7,95,500. अगदी बरोबर पहा. आणि प्रॉफिट अँड लॉस चेक करूया आपण. इथं स्केप दाबायचा आणि प्रॉफिट अँड लॉसमध्ये जायचं. आता इथं अल्ट F5 press करतोय, पहा डिटेल्समध्ये आले आणि इथं तुम्हाला नेट प्रॉफिट आहे 2,00,099. ओके, हे काय 2,00,099. तर अशा पद्धतीनं बॅलन्स शीट टॅली झालेली आहे. पण आपण आता काही अजून एक चुकी करणार आहोत यामध्ये, की जी कमिशन आहे ती रिसिप्टमध्ये आहे. जर चुकून मी जर पेमेंटमध्ये केलं तर काय फरक पडेल हे पाहूया. मी वाउचरवर गेलो आहे, पेजअप पेजअप केलं आहे आणि इथं पेमेंटमध्ये ही एंट्री मी सेव्ह करतोय. पहा कशामध्ये केली, पेमेंटमध्ये, आणि सेव्ह केलं आहे पहा. आणि आता मी बॅलन्स शीटमध्ये जातोय तर मला काय दिसते इथं सांगा, बॅलन्स शीट 1791 दिसते पहा. आणि इथं काय दिलेलं आहे, 1799 दिलेलं आहे, म्हणजेच बॅलन्स शीट आपली चुकलेली आहे. तर ही पण बॅलन्स शीट चेक करायची असेल तर कीबोर्डवर तुम्हाला पेजअप करून वाउचर्समध्ये जायचं आहे आणि पेज अप बटन दाबायचं आहे, आहे का. तर इथं कमिशन ही पेमेंटमध्ये नाही, तुम्हाला रिसिप्टमध्ये आहे. ओके, तर ही रिसिप्ट झालेली असल्यामुळं आपण इथं पेमेंटच्या ठिकाणी इथं फक्त रिसिप्टवर क्लिक करायचं आहे आणि एंटर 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 करून सेव्ह करायचं आहे. ओके, चला तर अशा पद्धतीनं आपली हे बॅलन्स शीट आपण चेंजेस करून पाहिलेली आहे भरपूर वेळा. ठीक आहे, तर ह्या टाईपचं आपल्याला चेंज करता आलं पाहिजे. ओके, आणि भरपूर जणांचं काही अंडर ग्रुपसुद्धा चुकतंय. तर अंडर ग्रुप चुकलेला असेल तर ते चेक करण्यासाठी काय करायचं पहा. आता जर तुम्ही वाउचर जर चेक करत असाल page up page up page up करून, तर तुम्हाला चेक करायचं आहे की बँकेचं किंवा इथं अदर एक्सपेन्सेसचं मी अंडर ग्रुप काय घेतलं आहे. मी एंटर करतोय पहा, आणि इथं आल्याच्या नंतर मी कंट्रोल होल्ड करून एंटर बटन प्रेस करतोय पहा, तर मला इथं अंडर ग्रुप याचं चेक करता येतं. मी इथं मशिनरीचा अंडर ग्रुप चेक करण्यासाठी कीबोर्डवर पेजअप पेजअप दाबतोय पहा, आणि इथं मशिनरी आलाय, त्याचा अंडर ग्रुप कसं चेक करणार मी, त्या वाउचर्सवर जाणार त्या एंट्रीच्या आणि इथं एंटर करणार कंट्रोल एंटर, तर इथं फिक्स ॲसेट मशिनरी येणार. आणि सर्व अंडर ग्रुप चेक करायचे असेल तर मी इथं कीबोर्डवर एंटर एंटर करणार पहा, आणि याच्यामध्ये जाऊन काय करायचं आहे, मला अल्टरवर जायचं आहे पहा, आणि यामध्ये लेजरवर जाऊन इथं सगळ्यांचे अंडर ग्रुप किंवा वाउचर्स दिसतील तुम्हाला. याच्यामध्ये मला कशाचं पाहायचं आहे, इथं हिरो होंडा बाईक चार्जेस आहे का, डायरेक्ट इन्कम. याच्यामध्ये सुद्धा page up, page down, page up, page out down करून तुम्ही अंडर ग्रुप चेक करू शकता. जर येस नोचा मेसेज आला तर एंटर तुम्हाला करायचं आहे. ओके, तर एवढं तुम्ही करून पहा. काही क्वेश्चन्स आहे, काही अल्टर वर्क आहे, हे सुद्धा तुम्हाला जमलं पाहिजे.